आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
दीड दिवसाच्या शिक्षित आण्णाभाऊंनी सर्वसामान्यांच्या व्यथांना वाचा दिली. दिलीप शिरढोणे. दत्तवाड, घोसरवाड, हेरवाड, दानवाड, टाकळीवाडी व परिसरात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. दरम्यान विद्यामंदिर बांबरवाडी दत्तवाड येथील कार्यक्रमात बोलताना मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी लोकमान्य टिळक व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आढावा घेतला. ते पुढे म्हणाले की दीड दिवसाच्या शिक्षित अण्णाभाऊंची बुद्धिमत्ता विलक्षण अशी होती. सर्वसामान्यांच्या व्यथांना आपल्या लेखणीच्या साहाय्याने वाचा दिली. विपुल व समृद्ध साहित्य दिले. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, कामगारांची चळवळ, कलापथक, शाहिरी अशा क्षेत्रात आपले योगदान देऊन मौलिक कार्य केले आहे. याप्रसंगी राजवीर सचिन पाटील, कुमारी सई चिंतामणी धोंड या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी अध्यापक निलेश माने, उत्तम साने, पत्रकार मिलिंद देशपांडे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.
चिंतामणी दोन. मी दुसरीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.